नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कोल्हापूर पुणे वंदे भारतनं अठ्ठेचाळीस किलोमीटरचं अंतर सदतीस मिनिटात गाठलं. कोल्हापूरातून सुटलेली वंदे भारत एक्सप्रेस अठ्ठेचाळीस किलोमीटरचं अंतर सदतीस मिनिटात पार करत मिरजेत पोहोचली. सोमवार दिनांक सोळा रोजी प्रारंभ होणाऱ्या कोल्हापूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसची चाचणी घेण्यात आली. निश्चित केलेल्या वेळेत अंतर कापल्यानं वंदे भारतची चाचणी यशस्वी झाली आहे. बुधवारपासून पुण्याहून आणि गुरुवारी एकोणीस रोजी वंदे भारत प्रवाशांच्या सेवेत रुजू होईल. या गाडीला चेअर कारचे सात आणि आ सात आणि एक्झिक्युटिव्ह क्लासचे एक असे एकूण आठ डबे असून पाचशे तीस इतकी प्रवासी क्षमता आहे. चेअर कारसाठी एक हजार एकशे साठ रुपये तर एक्झिक्युटिव्ह क्लाससाठी दोन हजार पाच रुपये इतकं तिकीट आकारलं जाणार आहे. कोल्हापूर स्थानकातून दहा वाजून तीस मिनिटांनी सुटलेली ही गाडी सकाळी अकरा वाजता पोहोचेल. वंदे भारतची थोडक्यात माहिती आहे. एकूण डबे सात आठ, सात चेअर कार व एक एक्झिक्युटिव्ह क्लास. एकूण प्रवासी क्षमता पाच डब्यांपैकी पाच डब्यात प्रत्येकी अठ्ठ्याहत्तर, इंजिनलगत दोन्ही बाजूच्या डब्यात प्रत्येकी चव्वेचाळीस तर एक्झिक्युटिव्ह क्लास बावन्न सीट. आठवड्यातून तीन दिवस धावणारी कोल्हापूर पुणे गाडी क्रमांक वीस सहाशे त्र्याहत्तर दर सोमवारी, गुरुवार आणि शनिवार पुणे कोल्हापूर गाडी क्रमांक वीस सहाशे चौऱ्याहत्तर येणारी गाडी दर बुधवार, शुक्रवार आणि रविवार. पाच थांबे असतील मिरज, सांगली, किर्लोस्करवाडी, कराड आणि सातारा. वेळापत्रक असं आहे. कोल्हापूरमधून सकाळी सव्वा आठ वाजता सुटणार, पुणे दुपारी दीड वाजता पोहोचणार. एकूण वेळ पाच तास वीस मिनिटं. तर पुणे दुपारी सव्वा दोनला सुटणार, कोल्हापुरात सायंकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचणार. एकूण वेळ पाच तास पंचवीस मिनिटं. सात मिनिटांनी मिरज रेल्वे स्थानकात पोहोचली. या गाडीतून प्रवास करत मध्य रेल्वेच्या पुणे विभागाच्या व्यवस्थापक इंदू दुबे, वरिष्ठ वाणिज्य प्रबंधक डॉक्टर मिलिंद हिरवे, वरिष्ठ परिचालन प्रबंधक डॉक्टर रामदास भिसे यांच्यासह रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी यांची चाचणी घेतली.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.